Dapoli मतदारसंघाचे आमदार योगेश कदम यांच्या विजयानंतर प्रतिक्रिया देताना माजी आमदार आणि शिंदे शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवर बोचरी टीका केली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा शाप उद्धव ठाकरेंना लागलाय. उद्धव ठाकरे राजकारणातून नेस्तनाबूत झालेत, असं ते म्हणाले.
होय, महायुतीला अ, फार मोठं यश मिळालं आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम मुख्यमंत्र्यांच्या भगिनींचे मनापासून आभार मानतो. हा विजय हा सगळ्या भगिनींचा विजय आहे. हा विजय हा भगव्या झेंडाचा विजय आहे. हा विजय जे अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे शासनाने जे योग्य असे निर्णय घेतले त्या निर्णयाचा विजय आहे. हा विजय शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, बेरोजगारांचा आणि सर्वसामान्य जनतेचा, मतदारांचा विजय आहे. यावेळेला एक गोष्ट मी सांगेन, उद्धव ठाकरेंचा सुकडा साफ करण्याचा निर्णय महाराष्ट्राने घेतला. बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून बाळासाहेबांच्या विचाराशी बेईमानी केली, त्याचं प्रायश्चित उद्धव ठाकरेला आता भोगायला लागतंय. यापुढे देखील उद्धव ठाकरे राजकारणातून कायमचा नामशेष होईल, कारण बाळासाहेबांच्या विचाराच्या विरोधात जाऊन सोनिया गांधींचे पाय सोडण्याचं काम त्यांनी केलं, बाळासाहेबांना अपमानित करण्याचं काम केलं, हे पाप त्यांनी केलं, त्याचं प्रायश्चित आता उद्धव ठाकरेला भोग भोगायला लागतायत, याच्या पुढे भोगायला लागेल. दापोलीतल्या तमाम मतदारांचे मनापासून आभार मानेन. योगेशदादाला मोठ्या मताने दापोलीतल्या मतदारांनी पुन्हा एकदा निवडून दिलं आहे आणि आपल्या विकासाची दारं पुन्हा एकदा दापोली मतदारसंघाची खुली झालेली आहेत. सगळ्या तमाम मतदारांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. मी आपल्याला सांगितलं होतं, कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हा भगव्या झेंडाचा आहे, हा शिवसेना प्रमुखांचा आहे. शिवसेना प्रमुखांनी शिवसेना स्थापन केल्यानंतर शिवसेना खऱ्या अर्थानं मोठी केली होती, ती कोकणवासियांनी मोठी केली होती आणि म्हणूनच शिवसेना आज देखील शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी आणि भगव्या झेंड्याशी ठामपणे आहेत. पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालं आहे आणि तमाम महाराष्ट्राला पाहायला मिळालं आहे. तमाम कोकणवासियांचे धन्यवाद, आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा कोकण टुडे चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.